नमस्कार मित्रांनो, गावरान शेळ्यांचा एक लॉट विक्रीसाठी आहे. 5 शेळ्या आणि 5 पिल्लं आहेत. नालेगाव प्रॉपर अहमदनगरमध्ये सर्व तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. या पहा, शेळ्या 4 आहेत मित्रांनो. 4 मधल्या 2 शेळ्या 2 दातावर, 2 शेळ्या 4 दातावर. पहिलं दुसरं वेत झालेलं आहे आणि एक पाट आहे, एक दात पाडलेला आहे त्या पाटीने. आणि पिल्लं 5, 2 बोकड आणि 3 पाटी, 2 ते 2.5 महिन्याचे 5 पिल्लं आहेत. सर्व गावरान आहेत. एकूण 10 नग. 10 नगाची किंमत मित्रांनो 65,000 रुपये सांगितलेली आहे. किंमत कमी जास्त होईल. गाव नालेगाव, तालुका नगर, जिल्हा अहमदनगरमध्ये. मोबाईल नंबर आहे 9325047712 या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी. 4 शेळ्या, 1 पाट आणि 5 पिल्लं, एकूण 10 नग आहेत गावरान. पिल्लं 2 ते 2.5 महिन्याचे, 2 बोकड 3 पाटी. 4 शेळ्यामधल्या 2 शेळ्या 2 दातावर, 2 शेळ्या 4 दातावर. पहिलं दुसरं वेत झालेलं आहे. 65,000 रुपये सांगितलेलं आहे किंमत. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.